Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सौंदर्याचा खरा मित्र दही याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळे शॅम्पू आणि रंगाचा वापर केल्याने केसाची चमक कमी झाली असेल तर घाबरू नका. दह्यात बेसन मिसळून केसांना मुळापासून लावा आणि एका तासाने केस धुवून टाका. त्यामुळे केसाची चमक परत येईल आणि त्यातील डॅन्ड्रफ देखील कमी होईल. केसांमध्ये डॅन्ड्रफ असल्यास दह्यात मिरेपूड मिळवून केस धुवा. आठवड्यातून हे दोनदा जरूर करा. त्यामुळे केसांमध्ये डॅन्ड्रफ नाहीसा होऊन केस मुलायम, काळे, लांब आणि दाट होण्यास मदत होईल. चेहऱ्यावर पुरळ येत असल्याने त्रासले असाल तर आपल्या चेहऱ्यावर आंबट दह्याचा लेप लावा आणि चेहरा वाळल्यावर धुवून घ्या. थोड्या दिवसात तुम्हाला अप्रत्याशित लाभ होईल. मानेच्या मागील भाग काळा पडला असेल तर स्नान करताना मानेवर आंबट दह्याने मालिश करा. बऱ्याच महिला केस गळतीने त्रासलेले असतात. अशात एक वाटी आंबट दही, चार चमचे मुलतानी माती, चार चमचे शिकेकाई पावडर, अर्धा लिंबू रस, चार चमचे त्रिफळा चूर्ण हे मिश्रण दह्यात रात्री भिजवा आणि सकाळी मुळापासून लावा. एक तासाने केस धुवून टाका. आठवड्यातून एकदा अवश्य करा. वाढत्या वयाबरोबरच चेहऱ्याची त्वचा शुष्क व्हायला लागते. अशावेळी शुष्क त्वचा परत चमकविण्यासाठी अर्धा कप गव्हाचा कोंडा, पाच चमचे दही आणि काही थेंब सरसोचे तेल टाकून पेस्ट बनवून घ्या. चेहरा मानेला लावा. पंधरा वीस मिनिटांनी वाळल्यावर पाण्याने धुवून घ्या. चेहऱ्याची त्वचा साफ करण्यासाठी एक चमचा दह्यात दोन चमचे मुलतानी माती टाकून पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावून वीस मिनिटांनी थंड पाण्याने धुवून घ्या. दह्यात बेसन पीठ आणि गुलाबजल टाकून लेप तयार करा आणि चेहरा व मानेला लावा. वाळल्यावर रगडून काढा आणि चेहरा थंड पाण्याने धुवा. नियमितपणे केल्याने तेलकट त्वचेला अतिरिक्त तेलकटपणा नाहीसा होऊन तुमची त्वचा सतेज वाटेल.